Hi everyone, me Monika Mohan, welcome back to my channel. दोन दिवस गावी फिरून आल्यानंतर घरामध्ये एकदम फ्रेश वाटते. रोजच्या रुटीनला सुरुवात केली आहे आणि थोडंसं बाहेर फिरून आलं की माइंड फ्रेश होतो आणि घरामध्ये अजून काम करण्याचा उत्साह वाढतो. सो गावावरून आलो आम्ही आणि आता हे जे काल फणस आणलं आहे ना आम्ही, तर मग त्या फणसाची भाजी बनवायची आहे. तर मग ही कट वगैरे करून घेते आणि मग याची भाजी बनवते. तर चला रोजच्या रुटीनला आता सुरुवात करते. फणस कट करायचं म्हणजे खूप मोठा टास्क आहे, कारण फणसामध्ये खूप चिकट असा चीक असतो आणि ते कट करायचं म्हणजे ना मग हाताला तेल लावलं पाहिजे. मग मी इथे वाटीमध्ये तेल घेतलं आहे आणि दोन्ही हाताला स समोरून पाठीमागून असं तेल लावून घेतलं आहे. त्याचबरोबर ना सुरीलासुद्धा तेल लावून घेतलं आहे. आणि फर्स्ट टाईम मी हे फणस कट करते. याआधी ना मला कुणी ना कुणी फणस कट करून द्यायचं, पण आता काय ऑप्शन नाही आहे, आता मलाच कट करावं लागतं आहे. तर मग आता इथे कट करून घेते मी आणि इथे पाहू शकता की किती चीक बाहेर आलेला आहे फणसाचा. तर मग आता ह्यातलं आहे ना एकच साईडचं मी करणार आहे, दुसरा जो भाग आहे ना तो नेक्स्ट टाईम होईल, कारण एवढी भाजी आम्हाला दोघांना तिघांना संपणार नाही आहे, त्यामुळे मग एकाच भागाचा मी भाजी बनवणार आहे. तर सगळ्यात आधी मी चॉपिंग बोर्ड न वापरता हे सगळं कट केलं आहे आणि त्याचा सगळा चीक असा किचनवरती सांडलेला आहे. तर आता बॅक साईडचं जे साल आहे ना जॅकफ्रूटचं ते काढून घेते आणि ह्याची मी आज थोडीशी रस्सा टाईप भाजी बनवणार आहे. जसे विदर्भामध्ये बनवतात तशी सुकी भाजीसुद्धा बनवली बनवता येते, बऱ्याचदा मी बनवलेली आहे आणि आज ना मी ही अशी रस्सा भाजी बनवणार आहे. चॉपिंग बोर्ड न वापरण्याचं कारण हेच की चॉपिंग बोर्डसुद्धा चिक लागून सगळं चिकट चिकट होईल, खराब होईल याकरता. आणि आता इथे मी ना ते सगळं साल मी काढून घेते आणि त्या सालीवरतीच मी जे फणसाचं जे आहे ना काप ते ठेवले आहेत. आणि इथे हाताला तुम्ही पाहू शकता तेल लावूनसुद्धा खूप चिकट चिकटलेलं आहे आणि आता ते सगळं धुवून काढणं हे सुद्धा खूप मोठं टास्क आहे. आणि त्याचबरोबर माझा किचनसुद्धा खराब झाला आहे. याची मला बिलकुल कल्पना नव्हती की चॉपिंग बोर्ड खराब होईल या रिझनमुळे मी तो वापरला नाही आणि आता इथे किचनसुद्धा खराब झाला आहे, त्याचंसुद्धा टेन्शन आले मला, हे चिकटपणा लग लवकर निघेल की नाही.
अर्ध्या फणसाची साल मी ते काढून घेतली आणि आता याचे ना मी बारीक बारीक तुकडे करते. आपल्याला जितके लहान मोठे तुकडे हवेत ना तितके लहान मोठे तिक तुकडे मी करून घेतले. आता जास्त मोठेही नाही आणि जास्त लहानही तुकडे नाही, मीडियम साईजचे मी तुकडे करून घेतलेत आणि याची आता भाजी बनवायची. आणि ते पाहू शकता ते तुकडेसुद्धा एकदम हाताला चिटकतात. आपल्याला जर एखादी चांगली वस्तू किंवा चांगला पदार्थ खायचा आहे ना मग त्याच्यासाठी आपण एफर्ट्स घेणं गरजेचंच आहे. तर मग हे सगळं आता मी एफर्ट्स घेते. तर चला आता कटिंग झाली आहे तर आणि पुढची प्रोसेस मी सुरू करते. ही फणसाची भाजी ना मी फर्स्ट टाईम ट्राय करते, त्याच्यासाठी मी रेसिपी वगैरे काही देणार नाही. पण वाटीमध्ये जे तेल होतं ना ते कढईमध्ये टाकले आणि सगळ्यात आधी मसाला भाजून घ्यायचा आहे. आणि त्याच्यासाठी मी इथे ना खडे मसाले काढून घेते. तर खडे मसाल्याने ना एकदम टेस्ट येते भाजीला. सो ह्या ज्या व्हाईट कलरच्या डब्यामध्ये ना मी सगळे मसाले खडे मसाले टाक ठेवत असते. म्हणजे कसं असतं की जेव्हा आपल्याला मसाले लागतात ना तेव्हा एकाच डा जागी ठेवले ना ते आपल्याला पटकन मिळतात आणि प्रत्येक वेळेस वेगवेगळा मसाला वेगवेगळ्या ठिकाणी शोधायची गरज लागत नाही. त्याच्यामुळे ह्या डब्यामध्ये ठेवलं ना की एकदा डब्बा घेतला की ते सगळेच मसाले एकदम मिळून जातात. थोड्याशा तेलामध्ये खडे मसाले त्याचबरोबर थोडेसे धनेसुद्धा भाजून घेतलेत आणि त्यानंतर कांदा, लसूण आणि अद्रक हे सगळं भाजून घेतलं. आणि खोबरं भाजताना मी ना गॅसच्या शेगडीवरतीच भाजलेलं आहे. इतर टायमाला मी खोबऱ्याचे काप करून ते तेलामध्ये कढईमध्येच भाजत असते, पण आज ना ही फणसाची भाजी थोडी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहे. आणि खोबऱ्याचे काप ते थोडेसे जळालेले पाहिजेत, म्हणजे जळालेले नाही पण थोडासा काळपट कलर पाहिजे. विदर्भाची जशी पद्धत आहे ना तशा पद्धतीने मी ही बनवणार आहे. ॲक्च्युली ही रेसिपी मी ना यूट्यूबला पाहिलेली आहे आणि खूप छान अशी रेसिपी आहे. तर मी शक्य होईल तितकं तसाच करण्याचा प्रयत्न करत आहे. तर पाहूया तशी बनते की नाही. आता मसाले भाजून झाल्यानंतर तेल कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं आणि त्यामध्ये फणसाचे काप ते छान परतून घ्यायचेत. तर मग ते आता परतून घेते आणि त्यानंतर मसाला बारीक करायचा. आता ही फणसाची भाजी ना जे लोक नॉनव्हेज खात नाही ना, मग चिकन मटन असो त्यामध्ये ना त्याची चव देणारी ही भाजी आहे. तर आता ती फणसाचे काप जे आहेत ना ते शिजलेत का नाही ते चेक करते आणि ते फणस चांगल्या पद्धतीने शिजलं आहे, फणसाची भाजी तयार झाली आहे. आणि जास्त काही रस्सा नाही ठेवला कारण दोघांना ही भाजी एका टायमाला संपली पण पाहिजे, पण तसं काही झालं नाही, एका टायमाला ही भाजी संपली नाही. आणि हे अशा पद्धतीची भाजी बनवायचा मी प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला व्यवस्थित मी दाखवते की कशा पद्धतीची भाजी झाली. ही अशा पद्धतीची थोडक्यात भाजी झालेली आहे. चला आता खूप उन्हाळा आहे तर आपल्या झाडांना तर पाणी घातलंच पाहिजे. मला ना झाडे लावायला खूप आवडतात, त्याच्यासोबत त्यांची काळजी घ्यायला सुद्धा तितकीच आवडते. उन्हाळ्यामध्ये ना चैत्र महिन्याम आता चैत्र महिना आहे तर चैत्र महिन्यामध्ये झाडांना पण सुद्धा छान पालवी आली आहे आणि त्याचबरोबर ना झाडंसुद्धा हिरवीगार झाली आहे.
जबरदस्त ऊन पडतंय, गरमी ही तितकीच आहे आणि थंडा पिण्याची इच्छा होत असते. मग इथे माझा होता घरामध्ये तर तो थोडा एन्जॉय केला.
म्हणजे एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की शौर्यसाठी एक सरप्राईज मागवले, तर काय सरप्राईज आहे तर तो आहे हा कॅशिओ. तर कसं वॅकेशन सुरू झालेत आणि शौर्यला टाइमपास म्हणून घरामध्ये काहीतरी पाहिजेच. आता चार ते पाचच्या नंतर मग तो खाली पार्किंगमध्ये मुलांसोबत खेळायला जातो, सायकल वगैरे करतो, सायकल खेळायला जातो. तर मग दिवसभर घरामध्ये काय, तर मग थोडंसं कसं लहान मुलांना ह्या वयामध्ये ना वेगळं काहीतरी शिकवण्याचा प्रयत्न केला तर मग ते लवकर कॅप्चर करतात. म्हणून मग आहे ना त्याच्यासाठी हे कॅशिओ माग ऑर्डर केलं होतं आणि ते आलेलं आहे. आणि लहान मुलांसोबत आपण सुद्धा हे शिकू शकतो. म्हणजे एकदा की वस्तू घरामध्ये असली की आपणही शिकू शकतो असं माझ्या म्हणण्याचा उद्देश आहे. त्या त्याच्यासोबत ना आम्हाला हा माईक मिळालेला आहे. तर माईकची काही क्वालिटी एवढी चांगली नाही आहे, पण मग दिला आहे त्यांनी सोबत, तर मग तोही यूज करूया. आणि ह्याच्यावरती सेल दिले नाही आहेत, पण सेल सेलवरती पण चालणार आहे. आता तात्पुरतं आहे ना त्यांनी मग ही पिन दिलेलं आहे, लाईटवरती पण सुद्धा, लाईटवर पण चालतंय. तर सध्या आम्ही लाईटवरच चाल चालवलेलं आहे. सेल आणले नाही, सेल लवकरच आणूया. आणि कसं असतं की हे शिकायला सुद्धा तितकं थोडं सोपं नसतं, पण मग एकदा की वस्तू घरामध्ये असली ना की मग मुलंही शिकतात आणि आपणही शिकायचा प्रयत्न करतो. आता श शौर्यला तर काय अजून जमत नाही, पण लवकरच तोही शिकेल असं मला वाटतंय. तर हे अशा पद्धतीचं कॅशिओ ऑर्डर केलेलं आहे. हे असं आता हे थोडंसं वाजवून दाखवते मी. सा रे ग म प ध नि सा, सा नि ध प म ग रे सा. त्याचबरोबर काही म्युझिक पण दिलेले आहे.
तर अशा पद्धतीचे म्युझिक दिले, एक्सटेन्शन बोर्डला लावलेला आहे म्हणून मग इथं बसले आहे. सो हे खूप युजफुल आहे. त्याचबरोबर ना
व्हॅकेशनमध्ये लहान मुलांना टी व्ही मोबाईलपेक्षा असं वेगळं काहीतरी घेऊन दिलं तर ते छानपैकी एन्जॉय करतात आणि त्याच्यावरतीच मग दिवसभर टाईमपास वगैरे करतात. टी व्ही आणि मोबाईलपासून दूर ठेवण्यासाठी हे असं काहीतरी नवीन घेतलं ना तर मुलंही खुश होतात आणि टी व्हीपासून दूर राहू शकतात.
हे हे हॅपी बर्थडे टू you. इथं हे पण आहे. आवाज बदली होतो याने.
तर तुम्हाला आमचा कॅशिओ आवडला की नाही ते कमेंटमध्ये सांगा. आता क्लिनिंगचं काम थोडंसं बाकी आहे, ते करून घ्यावं म्हटलं. उन्हाळा आहे तर साहजिकच धूळ येणार, पण दरवाजे खिडक्या मी दिवसभर बंदच ठेवत असते तरी पण धूळ येते. मोस्टली आपल्या घरामध्ये ज्या ज्या वस्तू आहेत ना डेली क्लीन केल्या तरी मग त्यांच्यावरती असं एक बोटाने रेष ओढली ना तरी धुळीने ती रेष ओढली जाते. आता फ्रीज तर क्लीन करून घेतला आहे आणि ते बेसिनच्या जवळ ना आरसा आहे तर तो क्लीन करून घ्यावा म्हटलं. तो क्लीन केला पण ना विंडोचं रिफ्लेक्शन आलं आहे, त्यामुळे तिथे पुसट पुसट दिसतंय. तर कोलिननी सगळ्या गोष्टी क्लीन होतात, ते खूप युजफुल आहे कारण सगळ्याच गोष्टी त्याने क्लीन होतात. आता इथे मी टी व्हीलासुद्धा क्लीन करायला आहे. टी व्ही खूप जुना आहे पण कोलिनच्या साहाय्याने मी डेली क्लिनिंग करत असते, तर मग ते तो अजूनही नवीनच दिसत आहे. काही दिवसापूर्वी आम्ही ना संभाजी महाराजांची समाधी तुळापूर वढू बुद्रुक ह्या ठिकाणी जाऊन आलो आणि तेव्हापासून त्याचबरोबर शौर्यने छावा मूवी पाहिल्यापासून ना त्याच्या मनावरती असा थोडासा असा इफेक्ट जाणवतो आहे की तो संभाजी महाराजांना खूप मानायला लागला आहे. तो खूप रिस्पेक्ट करतो त्यांची. सो कंटिन्यू त्याच्या मनामध्ये तेच विषय असतात. तर मग तो इथे ना संभाजी महाराजांचं छान त्याने ड्रॉइंग केलेलं आहे, त्याचबरोबर ना थोडासा कलर केला आहे, पण एकदम ना असं कुणालाही पाहिल्यावरती लगेच वाटेल की संभाजी महाराजांनाच असं मूवीमध्ये दाखवलं ना त्याच पद्धतीची ही ड्रॉइंग केलेली आहे.
सो ॲप्रिशिएट करण्यासारख्या गोष्टी आहे. इतक्या लहान वयात त्याला ह्या गोष्टी सुचतात.
माझ्याकडे डेकोरेटिव्ह वस्तू थोड्याशा कमी आहेत, पण त्यातली ही एक खूप मौल्यवान वस्तू आहे. ही शौर्यच्या पप्पांना ना त्यांच्या एका सरांनी दिली होती आणि ही मलेशियाचा टॉवर आहे. कोणत्या धातूमध्ये आहे माहीत नाही, पण खूप हेवी आहे आणि तो एक्सपेन्सिव्ह पण असेल. तो मी त्या काचेवर ठेवला आहे. आणि हे शौर्यचं खूप छान असा ना कृष्णाच्या गेटअपमध्ये फोटो काढला होता, तर तो मी भरून घेतला आणि खूप छान वाटतोय तो. आता शौर्याचा टाईम झाला आहे सायकल खेळायला जाण्याचा, तर मग रोज त्याला सायकल मी लिफ्टमधून खाली नेऊन देत असते. तर इथे आमची तीच प्रिपरेशन चालली आहे की
घरी खाली जाण्यासाठी. मग घरामध्ये सगळं आवरून मग थोड्या वेळ मीही खालीच थांबणार आहे. म्हणजे थोडंसं नाही का वेगळं वातावरण, घरामध्ये सुद्धा रोज रोज बसून बोर होतं. आता घरातलं काम आवरलं की मग खाली बसायला थोडं मस्त वाटतं हवेमध्ये. सो आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.